बहीण भावाच्या नात्यात वेगळा आपलेपणा, विश्वास असतो. भांडणं, मजा मस्तीसोबत दोघेही एकमेकांच्या संरक्षणासाठी कायम पुढे असतात. चांगलं वाईट याची समज देण्याचा हक्क देखील या नात्यात असतोच. पण बऱ्याचदा अर्थाचा अनर्थ होतो आणि भलतंच घडतं. असाच काहीसा प्रकार पुण्यात घडला. मानलेली बहीण चुकीच्या मार्गावरती जात होती म्हणून समजवायला जाणाऱ्या भावाला आपला थेट जीव गमवावा लागला. नेमकं काय घडलं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुण्यातील मांगडेवाडी परिसरातील एक तरुण सॉफ्टवेअर इंजिनियर होता. सौरभ स्वामी आठवले असे या तरुणाचं नाव. सौरभ हा आपल्या परिसरातील एका अल्पवयीन मुलीला बहीण मानायचा. तिच्या आयुष्याची काळजी घेणारा, तिला योग्य मार्गावरती ठेवणारा. पण सौरभच्या या बहिणीचं एका मुलाशी प्रेमसंबंध होते आणि तो मुलगा सौरभला फारसा काही पटायचा नाही. सौरभनं बऱ्याचदा आपल्या बहिणीला समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती काही ऐकायला तयार नव्हती आणि तिचा प्रियकर सुद्धा तिची पाठ काही सोडत नव्हता. सौरभनं बहिणीची जबाबदारी म्हणून तिच्या घरच्यांना हे सत्य सांगितलं, पण त्याचा परिणाम वेगळाच झाला. त्यामुळे तिचा अल्पवयीन प्रियकर संतापानं पेटला. माझं नातं उघडं केलं याची किंमत तुला चुकवावी लागेल अशी धमकी त्यानं सौरभला दिली. सौरभला वाटली धमकी आहे म्हणून त्यानं कानाडोळा केला. अशात अठरा ऑगस्टच्या रात्री सौरभ आपल्या घरातून बाहेर पडला. त्यानंतर तो परतलाच नाही. दुसऱ्या दिवशी घरच्यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. दरम्यान रायगड पोलिसांना शिंदेवाडी गावाच्या डोंगरात एका अज्ञात तरुणाचा मृतदेह आढळल्याची माहिती मिळाली. रक्ताने माखलेला, धारदार शस्त्रांच्या वारांनी विदीर्ण केलेला तो मृतदेह पाहून पोलिसांनाही धक्का बसला. तपासादरम्यान पोलिसांना उलगडा झाला की अल्पवयीन प्रियकराने सुडातून खुनाचा कट रचला होता आणि यातूनच ही हत्या घडवून आणली होती. त्यानं आपल्या तीन मित्रांसोबत म्हणजे एकवीस वर्षांचा श्रीमंत अनिल गुज्जे, एकोणीस वर्षांचा संगम नामदेव क्षीरसागर आणि नितीन त्र्यंबक शिंदे यांना सोबत घेतलं आणि चौघांनी मिळून सौरभला घराखाली बोलवलं. जबरदस्तीनं गाडीवरती बसवलं आणि दुर्गम डोंगरावरती नेलं. तिथून निर्घृणपणे धारदार शस्त्रांनी त्याच्यावरती सपासप वार केले आणि हल्ला चढवून त्याचा जीव घेतला. या प्रकरणी रायगड पोलिसांनी तांत्रिक पुरावे आणि सीसीटीव्ही फुटेज यासोबतच गुप्त माहितीच्या आधारे आरोपींना ताब्यात घेतलं. गुन्ह्यातील ॲक्टिवा, स्प्लेंडर, मोटारसायकल आणि मोबाईल फोन आणि हत्यारं जप्त करण्यात आली. भोर न्यायालयानं आरोपींना अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.